चोवीस हजार सहाशे सहासष्ट रुपये.
नमस्कार मंडळी, महिंद्रा पाचशे पंचावन्न transformation part eight म्हणजे तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मंडळी, आताच एक आकडा ऐकला असणार आहे तुम्ही, चोवीस हजार सहाशे सहासष्ट रुपये. आता हा आकडा कशाचा आहे, कशाचा खर्च एवढा आलेला आहे? तर आज part 8 मध्ये तुम्हाला तेच सांगणार आहोत की बाबा हा खर्च कशाचा आलेला आहे. तर हा खर्च आलेला आहे मटेरियलचा. आपल्याविषयी मटेरियलची लिस्ट आलेली आहे, आपण नवीन मटेरियल्स मागवलेले आहे ट्रॅक्टरसाठी आणि या ट्रॅक्टरचा खर्च जे मटेरियलचे पार्ट्सचा आलेला आहे तो आहे चोवीस हजार सहाशे सहासष्ट रुपये. म्हणजे राऊंड फिगर आहे पंचवीस हजार रुपये खर्च आलेला आहे फक्त नवीन पार्ट्ससाठी. ते कुठले पार्ट्स आहेत म्हणजे रबर्स, स्टिकर्स जे तुमच्या ट्रॅक्टरची शोभा वाढवत असतं, ते नट बोल्ट्स जे तुमचे हुक आहेत, ते तुमचे नॉब्स आहेत, हे छोटे छोटे पार्ट्सच तुमचा खर्च जेव्हा काढला जातो तेव्हा असा निघत असतो. फक्त पार्ट्सचा खर्च आलेला आहे चोवीस हजार सहाशे सहासष्ट रुपये. आणि खूप जणांचे मेसेज मला आले, कॉल्स आले.